उमेदवारांच्या अडचणीत वाढ मंत्री अपक्ष उमेदवारांची आयोगाकडे तक्रार करणार असल्याचा दिला इशारा सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीत यावेळी दोन्ही राजे एकत्र आले आणि भाजपच्या चिन्हावर संयुक्त शक्ती दाखवत उमेदवार उभे केले पण त्याचवेळी काही अपक्ष उमेदवारांनी दोन्ही राजांचेच फोटो आपल्या जोरावर लावून प्रचार सुरू केल्याने भाजपच्या अधिकृत उमेदवारांची अडचण वाढली आहे मिळालेल्या माहितीनुसार एकूण एकशे दहाच्या आसपास बंडखोर अपक्षांनी अर्ज भरले होते यातील पंच्याहत्तर अपक्ष शांत झाले मात्र पस्तीस अपक्ष अजूनही राजांचेच फोटो लावूनच प्रचार करत आहेत फोटो कोण वापरते हा विषय वेगळा आहे पण आज कुणाच्या प्रचारासाठी आम्ही रस्त्यावर हो आहे आणि आम्ही लोकांशी थेट संपर्क साधून जे आज आमदार म्हणून मी किंवा आज मंत्री म्हणून मी काम करतो आहे किंवा खासदार म्हणून उदयनाथी आहेत आमचं आम्ही थेट काय सांगतो आहे सगळ्यांनी जास्त महत्त्व हो। द्यावं आणि शेवटी आहे राजकारणात चर्चा अफवा ह्या गोष्टी चालूच असतात त्या काय आपण सगळ्या थांबवू शकत नाही पण शेवटी आज प्रचार आपण ज्याही प्रचार करतो काय लपून पण प्रचार करतो तेव्हा अधिकृत उमेदवारांच्याच बरोबर सगळ्यांनी राहतो आपण असं काय जिरवा जिरवेचा विषय कुणाचा नाही आहे म्हणजे आम्ही पण काय भाजपकडनं उमेदवारी देताना कुणाशी तरी जिरवायची आहे म्हणून एकाला उमेदवारी दिली आणि दुसऱ्याची कापली असं नाही तर शेवटी कसं आहे शेवटी आपण सगळे सातारत राहतो आपलं सातारा पहिलं तर तसं शरद कोटाय प्रत्येकजण एकामेकाला अगदी रोज तोंडानं ओळखतो त्यामुळं जिरवाजिरवेचा विषय कुणीच करू नये कारण तो मी असं जर कोणी करत की परवडणारा पण नाही हे त्यांनी पण लक्षात ठेवावं शेवटी कसं आहे की आज हे कुठं तर निर्णय करायला लागतात इलेक्शन आहे उमेदवार कुठंतरी फायनल करायला लागतात पक्ष म्हणून काही निर्णय झाला पक्षाच्या उमेदवार आपण पटलू शकत नाही नाही तर पण ते पक्षश्रेष्ठींना पण वाटतं की बाबा काल आपण एक दिला आज आपण दुसरा देतोय हे अशा पद्धतीनं काम करू शकत नाही किंवा अशा पद्धतीनं निर्णय होऊ शकत नाही किंवा आपण जे निर्णय घेतले ह्याच्याशी आपण ठाम राहिलो अशा उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आम्ही ते म्हणतात ना साम दाम दट्टभेद हे जे काही जाणक्य नितीमध्ये सांगितलं आहे राजकारण ते सगळं आम्ही वापरण्याची नक्की आमची तयारी आहे आम्ही ते नक्की वापरू आणि उमेदवार आमचे भाजपचे जे आहेत ते सगळे उमेदवार निवडून चालून पुढं जायचं मला मागा प्रचारप्रानंतर त्याचा तेरा नंबर मध्ये पदयात्रा सगळे आपण बघतोय लोकांचा सॉरी सात नंबर तेरा आणि सात असे दोन्हीची पदयात्रा झाली आहे आज आता सात नंबर प्रभागामध्ये आहे आपल्या अधिकृत उमेदवार मनोज शिंदे आणि आपल्या वनिता शिंदे हे दोन्ही आपल्या अधिकृत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आपले नगराध्यक्षपदाचे पदाचे पण भाजपचे उमेदवार अमोलजी मोहिते आज प्रचारत आहेत आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मतदारांचा आहे आणि माल शंभर टक्के खात्री आहे की भाजपचे सर्व उमेदवार शा सातारा शहरातले मोठ्या मताधिक्याने विजयी होतील आणि आमचे नगराध्यक्षपदाचे पण उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील कारण सातारगारांना भाजपच्या माध्यमातनं काय होऊ शकतं हे सातारगारांना माहीत आहे कशा पद्धतीनं आणि काय गतीनं म्हणजे विकास आपल्या साथात जाऊ शकतो आज झालेली कामं सातरकर बघतात त्यामुळं नक्कीच आम्हाला भरभरून साथ सातारकर मतदार बंधुभगिनीची मिळणार बाबा बंडखोरी ज्या चुकी केली आहे याबाबत आणि त्यांना फोटो जे आहेत ते त्यांना रोज मागायला मिळत आहेत याबाबत काय तुम्ही कसं आहे आपण एक लक्षात घ्या की आज मग पण मी सांगितले की आज भारतीय जनता पार्टीकडं चारशे लोकांनी पन्नास जागांसाठी इंटरव्हिट दिले होते हे उमेदवारी मिळावी म्हणजे सगळेच दुल्यबळ होते कुणी असं कमी होतं असं नाही तर शेवटी आपण निर्णय कुठं तर करायला लागतो तेव्हा आपल्याला पन्नास जागा असल्यामुळं ते निर्णय करायला लागले त्यामुळं साधारण तीनशे साडेतीनशे लोकही नाराज होणार हे पहिल्या दिवशीच काही कळत होते किंवा यातनं नाराजी फार मोठ्या प्रमाणावर होणार आहे तरी काही लोक माझ्या शब्दाला उदयनराजच्या शब्दाला पक्षाचे इतर आमचे नेते मंडळी त्यांच्या शब्दाला मानतून देऊन थांबली तर काहींनी त्यांना लढायचंच होतं त्यांना वेळेला असं वाटतं की ही संधी गेली तर परत मिळणार नाही असं पण वेळेला काही वेळ राजकारणात समज असतील तसं नाही आहे मग बरेचसे अपक्ष जे आहेत मला वाटतं साताऱ्यात आपल्याच अपक्ष उमेदवार समोरचे आघाडीचं जर बघितलं तर त्यांनी सुद्धा आपल्याच अपक्षांना कुठं ईबी पॉम दे कायदे असे केले व माझी उलट आपल्या माध्यमात अपक्षांनाच विनंती आहे सगळ्यांनी भाजपच्या आपल्या अधिकृत उमेदवारांना पाठिंबा द्यावा बोलण आपण एकत्र राहू एकत्र चांगलं काम करू प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू पुढच्या ह्याच्यामध्ये राजकारणात समाजकारणात जो कार्यरत असतो त्याला आज ना उद्या संधी मिळते थांबलं एकदा तुम्ही राजकारणात किंवा समाजकारणात थांबला तर मग संधी मिळत नाही तुमचं काम चालू ठेवलं तर आज ना उद्या तुम्हाला संधी नेमकी आणि योग्य वेळेला मिळते ही वस्तुस्थिती आहे किंवा अपक्षांनी करावा तर फोटो वापरण्याचाही आहे त्याबद्दल आपण जसं मराठी विचारलं किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पण आम्ही करू आम्ही पक्षाकडनं पण म्हणजे जिल्ह्यातल्या सर्व भारतीय जनता पार्टीनं अतुलबाबांनी एक हे काढले की कुणी असे की जे अधिकृत उमेदवार सोडले तर नेते मंडळींचे फोटो वापरू नयेत आणि ते पण आम्ही जाहीर प्रकटन जे आहे ते पेपरला दिले पण या बाबतीमध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना प्राप्त करू किंवा याच्यावर त्यांनी योग्य ती कार्यवाही करावी आणि असे प्रकार होणार नाहीत याची दक्षता त्यांनी घ्यावी